नमस्कार, स्टार मराठी न्यूजमध्ये मी कैलास हिप्परकर आपलं स्वागत करतो. तर आज आपण या ठिकाणी एखतपूर गटातील सिंधुताई आलदर यांच्या मिस्टरांशी बोलणार आहोत. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांचं आता जे येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय नियोजन आहे, ते काय लोकांसाठी, जनतेसाठी काय करणार आहेत किंवा त्यांचं काय मत मतांतर आहे, ते आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर तुम्ही मला सांगा, आता तुम्ही एखतपूर गटातून उमेदवारी घेतलेली आहे, तर त्याबद्दल लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
हा. लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. लोक भावनिक आहेत आणि आम्ही निष्ठेनं शेतकरी कामगार पक्षासंघ तीन पिढ्या काम केल्यामुळे लोकांची आमच्या घराण्याला पहिल्यांदाच उमेदवारी मिळते, त्यामुळे सगळी आनंदित आहेत.
आता ही एखतपूर गटामध्ये विकासाच्या संदर्भात आपली काय भूमिका आहे?
विकासाचं काय, स- ल- सरकारी कुठल्या स्कीमा, रस्ते, शाळा, स- सर्व कामे करण्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करणार आहे.